हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी अशी पावभाजी, जी लहानांपासून मोठ्यांना देखील अतिशय आवडती. चला तर आपण स्टार्ट करूया. मी बटाटा, ढोबळी, गाजर, वाटाणा, फ्लावर आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे. छान पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आता आणि कुकरला घालायचे. कुकर पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त देखील नाही टाकायचं, थोडं कमीच टाकायचं. मीठ टाकायचं. पावभाजी मसाला टाकूया आपण चमचाभर आणि तेल टाकूया, म्हणजे भाजी उतू जाणार नाही आपली. एक पाच ते सहा शिट्ट्या घेऊया आपण कुकरच्या. वाटणाची तयारी करूया. मी कांदा, बीट, आलं लसूण आणि टोमॅटो घेतला आहे. छान बारीक पेस्ट करून घेऊया आपण या सगळ्याची. पा पेस्ट केली आहे आपण. छान पिंक कलर आला आहे बीटामुळं. कढई तापायला ठेवूया, त्याच्यामध्ये तेल टाकूया. त्यातच बटर देखील टाकून घ्यायचं आहे. पावभाजीला तुम्ही जेवढं बटर जास्त वापराल तेवढी पावभाजी टेस्टी होते आपली. मी जिरं थोडं आहे ना बारीक करून घेतलं आहे आणि ते टाकलं आहे तेलामध्ये. जिरं छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण वाटण घालायचं. वाटण्याचा कलर दिसायला खूपच सुंदर दिसतोय, कारण की त्याच्यामध्ये बीट घातल्यामुळं खूपच सुरेख दिसतंय. छान परतून घ्यायचं आहे. आपण याचं वाटण दहा मिनटं तरी परतायचं आहे, थोडं पाणी घालून घालून. मी लाल तिखट घातलं आहे, हळद घातली आणि पावभाजी मसाला, आणि छान परतून घ्यायचं आहे. वाटण दहा मिनटं तरी परतायचं, म्हणजे आपली पावभाजी खूप छान होते आणि कलर देखील बीटामुळं खूप सुंदर येतोय पावभाजीला. तोपर्यंत आपण कुकरमधलं सगळं शिजलेल्या भाज्या स्मॅश करून घेऊयात. स्मॅशर असेल तर स्मॅशरने करा, नाही तर तांब्याने केलं तरी बारीक होतं. एकदम स्मॅश करायचे छान.
झाले आपले स्मॅश. आता मी पुन्हा बटर टाकलं आहे वाटणामध्ये आणि आता वाटण देखील आपलं छान परतून झालं आहे. आता स्मॅश केलेल्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे याच्यामध्ये आणि चमच्याने मिक्स करायचे. छान सर्व बाजूंनी हलवायचे आणि जे कुकरमध्ये एक्स्ट्रा पाणी होतं ते टाकायचं. त्याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी घालायचे नाही, पातळ नाही भाजी करायची, जरा घट्ट ठेवायची म्हणजे ती छान लागते. अगदी बाजारात मिळते तशी पावभाजी तयार होते आणि फक्त दिसायला सुंदर नाही तर खायला देखील छान लागते. आपण यात चवीनुसार मीठ घालूया आणि कस्तुरी मेथी देखील घालायची आहे. कस्तुरी मेथीने छान फ्लेवर येतो. पा पावभाजी अगदी बाजारात भेटते तशी दिसते, खूप सुंदर दिसते. आणि पावभाजी आपली वीस मिनिटामध्ये तयार होते, जास्त वेळ देखील लागत नाही. पाहुण्यांना हा बेत एकदम बेस्ट आहे, कमी वेळामध्ये बनवायचं म्हटलं तर. आता मी तव्यावर पाव भाजून घेत आहे. पावाला बटर लावायचं आणि छान दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं. एका सर्विंग प्लेटमध्ये मी कोथिंबीर कांदा घेतला आहे आणि पावभाजी आपण घेऊया त्यात. आणि पाव ठेवायचे. वरनं गार्निशिंग करायचं आहे कोथिंबीर आणि कांद्याचं.
आणि बटर देखील घालायचं आहे, कारण की पावभाजीला बटर हे पाहिजेच. आणि मी वरनं थोडे त्रुटी फुटी घातली आहे, फक्त डेकोरेशनसाठी घातली आहे, दिसायला सुंदर दिसते. पण प्रत्येकाला गोड आवडतं असं नाही, तिखटच लागते सगळ्यांना. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.